झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी नेऊन या टाकी दुरी. ऐसा भक्ती सी भूलला नीच कामे करू लागला, जनी म्हणे विठोबाला काय उतराई होऊ तुला. जेव्हा भक्त पूर्णपणे भक्ती त्याची देवाची करतो तेव्हा देव त्या भक्तासाठी स्वतः काम करतो. संत जनाबाईच्या बाबतीत देखील असंच घडतं. संत जनाबाईची भक्ती एवढी श्रेष्ठ म्हणून देव स्वतः येऊन लहान सहान देखील कामं करतो. जनाबाईच्या भक्तीपुढे देवाला आपलं देवत्व देखील विसरायला लावलं, कारण जनाबाईची भक्ती थोर होती. जनाबाईंनी जी भक्ती केली त्या भक्तीमध्ये विठोबा एवढा हरवून गेला की त्याला स्वतःची देखील काही जाण राहिली नाही की आपण देव आहोत. आणि त्या भक्तासाठी भक्ताच्या कडं पडलेली कोणतीही कामं तो करू लागला. म्हणून संत जनाबाई म्हणतात की झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे विठ्ठल पांडुरंग देव. जेव्हा जनाबाई झाड लोट करायची तर तेव्हा तो कचरा जो साठलेला असायचा तर तो विठ्ठल स्वतः भरायचा. बघा, म्हणजे ज्याच्याकडं देव स्वतः येऊन लहान सहान कामं करतो, कचरा भरतो, तो भक्त किती मोठा असेल. देवानं त्या भक्ताला स्वतःपेक्षा मोठं पण दिलं. देव तसाच असतो. देव कधीच आपल्या भक्ताचा कमीपणा दाखवत नाही किंवा कमीपणा त्या भक्ताला कधीच येऊ देत नाही. कारण त्याची भक्ती भक्ताची जर मोठी असेल तर देव त्या भक्ताला नेहमी वरच्या स्तरावरच, वरच्या पोझिशनवरच ठेवत असतो. <clears throat> कारण त्या खरा भक्ताचा अपमान जो होतो तो अपमान त्या देवाचा झाल्यासारखा असतो. आपण विनाकारण समाजामध्ये मिरवताना, स्वतःला पुढाकार घेताना मोठेपणा मिरवत जातो. आपली योग्यता असते किंवा नसते हे देखील कळत नाही. बऱ्याच वेळेस चुकीचे कामं करून आपण मोठेपणा मिरवतो, परंतु त्या मोठेपणामध्ये तुम्ही देवासमोर जाता तेव्हा तो तुमचा नीचपणाच असतो, खालीपणाच असतो. परंतु संत जनाबाईच्या बाबतीत देव देखील स्वतः कचरा भरतो. झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी नेऊन या टाकी दुरी. जेव्हा जनाबाई ती कचऱ्याची पाटी भरते, कचरा भरते, ती टोपलं भरते, तेव्हा तो कचरा विठ्ठल स्वतः डोक्यावर नेऊन दूर नेऊन टाकतो. ऐसा भक्ती सी भूलला नीच कामे करू लागला. म्हणजे माझ्या भक्तीला भुलून तू एवढा देव हे झालास की माझ्या घरची पडलेली लहान सहान कामं देखील करू लागलास. तुला मोठेपणा कोणताच नाहीये. जळी स्थळी काष्टी पाषाणी तू सर्वत्र व्यापलेला आहेस, तरी देखील तू देव आहेस, ह्या सृष्टीचा कर्ता करविता आहेस तू. ही संपूर्ण सृष्टी तुझ्या मर्जीवर चालते, पण तरी देखील तू माझ्या घरी लहान सहान कामं करायलास, एवढे हलके कामं करायलास देवा तू, तुझं देवत्व किती मोठं आहे. कारण माझ्या फक्त भक्तीला तू भुललास. कारण भक्ताची भक्तीच तेवढी श्रेष्ठ होती की देव देखील त्या भक्तीला भुलला, किंबहुना देवाला त्या भक्तीसाठी भुलावं लागलं, स्वतःला विसरावं लागलं.
जनी म्हणे विठोबाला काय उतराई होऊ तुला. शेवटी जनाबाई म्हणतात की विठ्ठला, मी तुझी उतराई कशी करू, हे कसे उपकार फेडू तुझे की तू एवढं माझ्यासाठी करतोस. आपली देखील भक्ती जर श्रेष्ठ असेल तर देव आपल्याला काही ना काही करल, आपल्या मार्गात आलेले अडथळे दूर करल, आपल्यावरील संकट दूर करल, आपल्याला कमीत कमी त्या संकटाविषयी लढण्याची ताकद, धैर्य देईल, मानसिक शक्ती देईल, आपल्याला आपल्याला ढासळू देणार नाही, चुकीचे कामं करू देणार नाही. आपण चुकत असू तर योग्य रस्ता आपल्याला दाखवल. असा हा आपला देव केवळ आपल्या भक्तीला भुलत असतो. म्हणून जर खरी भक्ती केली तर देव देखील भुलून आपल्यासाठी त्याचं देवपण सोडायला तयार असतो. देव देवपण तेव्हाच सोडतो जेव्हा भक्ताची भक्ती श्रेष्ठ होत असते. म्हणून भक्ती मार्गामध्ये आलेले सर्व अडथळे दूर करत जर आपण भक्ती केली तर देव निश्चित आपला ऐकतो. आपल्यासाठी सर्व काही सोडून, आपल्यासाठी सर्व काही गोष्टी लहान मोठ्या न बघता, त्याचा विचार न करता आपल्यासाठी करत असतो. जय जय रामकृष्ण हरी. झाड.